सानिका केअरटेकर. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, चौऱ्याण्णव एकवीस सहासष्ट सत्तेचाळीस तेवीस. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत सात पूर्णांक पाच अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज दिली जाते. मात्र सत्यजित तांबे यांनी विधान परिषदेत या योजनेच्या निकषांमध्ये बदल करून पंधरा अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांनाही मोफत वीज देण्याची मागणी केली आहे. राज्यातील पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त शेतकरी हे सात पूर्णांक पाच हॉर्स पॉवरपेक्षा जास्त क्षमतेचे शेतीपंप वापरणारे आहे. या शेतकऱ्यांना देखील मोफत वीज मिळावी यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीसच्या निकषात बदल करून पंधरा अश्वशक्ती करणे आवश्यक असल्याचं आमदार तांबे यांनी म्हटलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत सात पूर्णांक पाच अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज दिली जाते. मात्र सत्यजित तांबे यांनी विधान परिषदेत या योजनेच्या निकषांमध्ये बदल करून पंधरा अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांनाही मोफत वीज देण्याची मागणी केली आहे. राज्यातील पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त शेतकरी हे सात पूर्णांक पाच हॉर्स पॉवरपेक्षा जास्त क्षमतेचे शेतीपंप वापरणारे आहे. या शेतकऱ्यांना देखील मोफत वीज मिळावी यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीसच्या निकषात बदल करून पंधरा अश्वशक्ती करणे आवश्यक असल्याचं आमदार तांबे यांनी म्हटलं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.